बालगंधर्व रंगमंदिर हे पुण्यनगरीचं सांस्कृतिक वैभव आहे. या वास्तूचा वर्धापन दिन दरवर्षी साजरा करण्यात येतो. गेल्या 17 वर्षापासून या वास्तूचा वर्धापन दिन सोहळा भव्यदिव्य स्वरूपात साजरा केला जातो. बालगंधर्व परिवार ट्रस्ट महाराष्ट्र यांच्या वतीनं यावर्षी 57वा वर्धापन दिन दिनांक 24 जून ते 26 जून 2025 या कालावधीत संपन्न होणार आहे. या 3 दिवसीय महोत्सवात विविध कलाप्रकारातील कलाविष्कार सादर होणार आहेत, अशी माहिती बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 24 जून 2025 रोजी माननीय मुरलीधर मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री नागरी विमान वाहतूक यांच्या शुभहस्ते ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेत्री लीला गांधी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्याचवेळी संगीत नाटक विभाग, गद्य नाटक विभाग तसेच सामाजिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सन्मान बालगंधर्व गौरव पुरस्कार प्रदान करून होणार आहे. या महोत्सवात अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, आशिष शेलार, सांस्कृतिक कार्यमंत्री महाराष्ट्र, चंद्रकांत दादा पाटील, उच्च शिक्षण व तंत्रमंत्री, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, प्रशांत दामले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, अभिनय बेर्डे, देवयानी बेंद्रे, नम्रता दास, पूजा पुरी हे नामवंत कलाकार देखील आपलं योगदान देणार आहेत. या महोत्सवाची सुरुवात दिनांक 24 जून 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता अंजली राऊत नागपूर यांच्या गणेश वंदनेनं होणार आहे. संगीत नाट्य प्रवेश, कविवर्य सुरेश भट यांच्या गझलांचा कार्यक्रम, शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांच्या गीतांचा कार्यक्रम सादर होणार आहे. संध्याकाळी व्यावसायिक नाटकांवर चर्चासत्र होणार आहे, ज्यामध्ये विशेष आमंत्रित ज्येष्ठ दिग्दर्शक विजय केंकरे, चंद्रकांत कुलकर्णी आणि सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले आहेत. दुसऱ्या दिवशी दिनांक 25 जून रोजी सकाळी एकपात्री तसेच कलावंतांच्या 10वी 12वी उत्तीर्ण पाल्यांचा सत्कार समारंभ होणार आहे. त्यानंतर फक्त महिलांसाठी लावणी महोत्सव होणार आहे. त्यावेळी अभिनेत्री दीपाली सय्यद उपस्थित आहेत. स्त्री आज कितपत सुरक्षित या ज्वलंत विषयावर चर्चासत्र संध्याकाळी होणार आहे, ज्यामध्ये सहभाग अंजली दमानिया, दीपाली सय्यद, रुपाली चाकणकर, तृप्ती देसाई होणार असून मुलाखतकार नम्रता वागळे आहेत. संध्याकाळी लोकसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. तिसऱ्या दिवशी दिनांक 26 जून रोजी महाराष्ट्राची लोकधारा दुपारी मोगरा फुलला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच पारंपरिक लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. रात्री ऑल is वेल या चित्रपटातील कलाकारांसोबत मनमोकळ्या गप्पा होणार आहेत. तसेच सुप्रसिद्ध हास्य कलाकार प्रसाद खांडेकर आणि नम्रता संभेराव हे देखील कलाविष्कार सादर करणार आहेत. तिन्ही रात्री संगीत रजनी मनीषा लताड, कोल्हापूरचा सुप्रसिद्ध ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स आणि मुकेश देडिया तेजस्विनी प्रस्तुत बॉलिवूड हिट सादर होणार आहेत.
नमस्कार. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून गेली 17 वर्ष पुण्यातील सर्वांचं आवडतं असं नाट्यमंदिर, रंगमंदिर, बालगंधर्व रंगमंदिर याचा वर्धापन दिन कलावंतांच्या वतीने साजरा केला जातो. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन आणि रंगमंचाचा वर्धापन दिन सादर करणं हे पुण्यातील एकमेव उदाहरण आहे असं मला वाटतं. नेहमीच भरगच्च अशा कार्यक्रमांनी आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम सादर केला जातो. यावर्षी 57वा वर्धापन दिन अनेक उपक्रमातून, अनेक कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. दिनांक 24 जून, 25 जून, 26 जून रोजी अनेक कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरमध्ये होणार आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत वेगवेगळ्या विभागातील कला या माध्यमातून साध्य केल्या जातील. खास करून महिलांसाठी लावणी महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, विविध परिसंवाद याचंही आयोजन आहे. त्याचबरोबर व्याख्यान आहे चांगली. रात्री संगीत रजनी आहे. सकाळी 8 वाजता कराओके गीतांचा कार्यक्रम होणार आहे. याचबरोबर या कार्यक्रमाबरोबर हे सर्व कार्यक्रम पुणेकर आणि महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी विनामूल्य असे असणार आहेत. या कार्यक्रमाबरोबरच या विविध कलाक्षेत्रात काम करणाऱ्या 100पेक्षा जास्त कलावंतांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो. त्याचबरोबर कलावंतांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या वेगवेगळ्या विभागातील इतर व्यक्तींना आम्ही विशेष सन्मान देऊन सन्मानित करतो. अतिशय देखणा आणि भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होणार आहे. पुण्यातील कलाकारांच्या दृष्टीने मोठे स्नेहसंमेलन असतं. आपण सर्वांनी दिनांक 24 जून ते 26 जून रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे नक्की या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहा. आपल्या हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहेत. सर्वांनी याचा आस्वाद घ्या. Thank you.